मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना आपल्या भारत देशाच्या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे 2 दिवसांची राष्ट्रभक्ती, त्याच्यापुढे प्रश्नचिन्ह आहे. फक्त 2 दिवसांची राष्ट्रभक्ती. मित्रांनो, मी अतिशय खेदानं आपल्याला सांगतो की शाळा कॉलेजमध्ये ज्यावेळेस जायचो त्यावेळेस फक्त मी ध्वजारोहण किंवा ध्वजवंदन 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या कार्यक्रमांमध्ये वेळेवर सहभागी व्हायचो. लहानपणापासून शिक्षकांचा जो मनावर पगडा बसलेला आहे, माझे वडील अर्थातच प्राचार्य होते, त्याच्यामुळे त्यांची शिकवण, त्यांची राष्ट्रभक्ती, त्यांचा प्रामाणिकपणा हा अनुवंशिकरित्या आमच्या सगळ्यांमध्ये उतरलेला आहे. त्यामुळे तिथून पुढे सगळा भ्रमनिरास होत गेला. पण याचा अर्थ माझं मन बदललं असं नव्हे, परंतु आपल्या माहितीसाठी मी सांगतो, शाळा कॉलेज नंतर मी कधीही ध्वजवंदनाला किंवा ध्वजारोहण समारंभाला कुठेही उपस्थित राहिलेलो नाही. कारण राष्ट्रभक्ती ही फक्त 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दोनच दिवसांसाठी प्रगट करायची का? या दोनच दिवसांसाठी व्यक्त करायची का? मला एक गोष्ट मात्र अभिमान वाटतो या गोष्टीचा की आत्तापर्यंत लाल किल्ल्यावरून ज्या ज्या राष्ट्रपतींनी ध्वजवंदन केलेलं आहे किंवा ज्या ज्या पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरून 15 ऑगस्टला देशाला उद्देशून भाषण केलेलं आहे आणि संदेश दिलेला आहे, ही सगळी आजपर्यंतची अगदी स्वातंत्र्यापासून ते आज राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मूंपर्यंत किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदींपर्यंत ही एक अभिमानाची गोष्ट आहे की अत्यंत सभ्य आणि प्रामाणिक लोकांनी आजवर या देशाचा झेंडा फडकवलेला आहे. या बाबतीमध्ये माझ्या मनात आणि आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या मनात कुठलीही शंका असण्याचं कारण नाही. पण त्यानंतर तुम्ही आम्ही कुठे ध्वजवंदनाला जाऊ शकतो? आपल्या मंत्रालयावर ध्वजवंदनाचा कार्यक्रम होतो. कलेक्टर ऑफिसमध्ये होतो. तालुक्याचं ठिकाण, आमचं तालुक्याचं ठिकाण आहे तिथे तहसीलदार ऑफिसवर होतो. प्रांत असतील तर प्रांत त्या ठिकाणी असतात. नगरपालिकेमध्ये होतो, त्याच्यानंतर ग्रामपंचायतींमध्ये होतो आणि पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा होतो. जेवढ्या जेवढ्या सरकारी आस्थापना आहेत त्या सगळ्या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम होतो. परंतु ना ही सगळी ठिकाणं फक्त दोनच दिवसाची राष्ट्रभक्ती व्यक्त करणारी ठिकाणं आहेत असं मला मनोमन वाटतं आणि त्याच्यामुळे दुःखी वाटतं सगळं मन, की आपण खरोखरच ह्या स्वातंत्र्याला पात्र आहोत का, आपण लोकशाहीचे खरंच सेवक आहोत का, हा प्रश्न मनामध्ये येतो. आणि मग त्या करप्ट हातांनी भारताचा ध्वज वर नेणं किंवा त्यांना मानवंदना देणं, ते स्काउट गाईडचे विद्यार्थी असतील, इतर कोणीही, मला कोणाचंच नाव घ्यायचं नाही, परंतु ध्वजाला हात लावण्याची पात्रता त्या लोकांची असते का? मंत्रालयामध्ये माझा एक मित्र काही सरकारी कंत्राट वगैरे याच्यामध्ये काम करणारा मला सांगतो की रुपयातले 52 रुपये हे सरकारी अधिकाऱ्यांना आणि मंत्र्यांना द्यावे लागतात, त्यावेळेस आमचं बिल पास होतं. म्हणजे 100 रुपयाचं काम केलं तर 52 रुपये त्यांना द्यायचे. म्हणजे त्या अधिकारी जो टेंडर मंजूर करणारा आहे तोच, आणि तो बिल काढायच्या आत त्याची बदली होऊ नये, कारण तिथे सारख्या बदल्या होत असतात, तो बदली होऊ नये तर तोपर्यंत त्याच्या हातातून आपला चेक काढून घ्यायचा. अशी सगळी कामं पार पाडायची. 100तले 52 रुपये मंत्रालयामध्ये खर्च होतात. म्हटलं मग असे किती पैसे मंत्रालयामध्ये जमा होत असतील? तर त्यांना सांगितलं की एक अख्खी सहकारी बँक, रोज एक सहकारी बँक चालू होऊ शकते, इतका पैसा जमा होतो. आणि हे कुठल्याही प्रकारचं मी गोपनीय गौप्यस्फोट वगैरे नाहीये, हे सर्वसामान्य सगळ्याच लोकांना ही गोष्ट माहिती आहे. महानगरपालिका असेल, महानगरपालिकेमध्ये सगळी खाती, तिथे आरोग्य विभाग असेल, ड्रेनेज लाईनचं काही काम करायचं असेल पैसे किती देणार, एखाद्या घराचा प्लॅन एखाद्याला पास करायचा असेल पैसे किती देणार, एखाद्याचं महानगरपालिकेमध्ये काही काम असेल आधी पैशाचं बोला.
पोलिसांच्या बाबतीत तर काही बोलण्याचा अर्थच नाही. सगळेच पैशाला उपाशी आणि अधाशासारखे आपल्या लोकांकडे बघत असतात. सर्वसामान्य नागरिक जे आहेत देशातले यांच्याकडे पैसे किती देणार? बरं, ते काम कायदेशीर असतं. कुठलंही बेकायदेशीर काम, महानगरपालिका असेल, पोलीस स्टेशन असेल, कुठलंही असेल, आस्थापना, सरकारी आस्थापना, कुठलीही काम असतील, सगळ्याला पेपर टू पेपर जी तुमची कागदपत्र आहेत. एखाद्या इमारतीचा प्लॅन पास करायचा आहे, तो इंजिनियर चुकूनही गैरव्यवहार त्याच्यामध्ये करत नाही किंवा चुकूनही मर्यादेपेक्षा जास्त मोठा प्लॅन आणि मग तो मंजूर करून घ्यायचा आहे, म्हणजे 1 लाख स्क्वेअर फुटाचा प्लॅन मंजूर करून घ्यायचा आहे आणि वास्तविकतः त्याला परवानगी 70,000 स्क्वेअर फुटाचीच आहे म्हणून मग लाच दिली, असं होत नाही. त्याला कायदेशीररित्या जेवढं बंधनकारक आहे तेवढ्याच इमारतीचा प्लॅन पास करून घ्यायचा असतो. परंतु हे इंजिनियर लोक, ही महानगरपालिकेतले अधिकारी लोक या कायदेशीर कामाला सुद्धा पैसे मागतात, कायदेशीर कामाला सुद्धा पैसे मागतात. तुम्हाला आठवत असेल, काही वर्षांपूर्वी पुणे महानगरपालिकेच्या एका इंजिनियरच्या घरात घबाड सापडलं, रेड पडली, तर अक्षरशः बाथरूम मधून पैशाचा पाऊस पडला खाली त्या अपार्टमेंटमध्ये. कोथरूड भागात ही घटना घडली होती. पुढे काय झालं त्या गोष्टींचं कोणालाही माहित नाही. या आत्ता जे चालू आहे ना प्रकरण संतोष देशमुख यांच्या त्याच्यामध्ये त्या कराड सारख्या माणसाला, ज्याचं शिक्षण नाही, ज्याला कुठली नोकरी नाही, ज्याला कुठली विद्वत्ता नाही, 4-4 हजार कोटी रुपयांची संपत्ती जमा होते आणि मग त्याला सपोर्ट करणाऱ्या सगळ्या सिस्टीम, तिथे तहसीलदार, प्रांत, SP, DYSP, PI सगळ्यांची नेमणूक त्या फेवरमध्ये झालेली आहे. हे आता माध्यमांद्वारे मी काही वेगळं नवीन सांगत नाही, मी कुठल्याही प्रकारे नवीन काही सांगत नाही. ह्यानं मन उद्विग्न होतं. राष्ट्रभक्ती ही 365 दिवस आपल्या रक्ताच्या थेंबा थेंबात रुजलेली असली पाहिजे. ही असं फक्त ज्यांना मानवंदना द्यायची ते त्या मानवंदनेस पात्र आहेत का? जे खरंच आज ज्यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं असेल त्यांनी स्वतःच्या मनाला प्रश्न विचारून बघावा. त्या सरकारी अधिकाऱ्यांनी ज्यांनी मानवंदना स्वीकारलेली असेल त्यांना खरंच वाटतं का आपण त्याला पात्र आहोत, आपण लायक आहोत?
आपल्या आत्म्याला प्रश्न विचारून बघा. आम्हाला कोणालाही जाहीर उत्तराची आवश्यकता नाहीये. तुम्ही तुमच्या आत्म्याला प्रश्न विचारून बघा की ज्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, लाला लजपतराय, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू ज्यांनी तुरुंगवास भोगला, स्वातंत्र्यवीर सावरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस या लोकांनी प्राणांची आहुती दिली. ही नावं जी इतिहासात आपल्याला समजतात अशी, पण त्यांच्या बरोबरीनं काम करणारी अशी हजारो लाखो लोकांनी बलिदान दिले या देशाच्या स्वातंत्र्यासाठी. त्या बलिदानाला किंवा आता सुद्धा सीमेवर जे सैनिक आपलं रक्षण करतात, एखादा जर सेनानी शहीद झाला, काय त्या कुटुंबाची अवस्था होते? त्यांना ज्या मदती तात्काळ जाहीर होतात त्या खरंच मिळतात का? ज्या धरणग्रस्तांची पुनर्वसनं झालेली आहेत त्या पुनर्वसन झालेल्या लोकांना पुन्हा जमिनी दिल्यात का? जी आश्वासनं सरकारनं दिली ती कलेक्टरनं पुढे पार पाडली का? त्याची कारवाई पूर्ण झाली का? आजही धरणग्रस्तांना उपोषणाला बसायला लागते, आजही त्यांना आंदोलनं करायला लागतं. खरंच आपण स्वातंत्र्य मिळवलंय का आणि आपण त्याप्रमाणे वागतो का? नाही मित्रांनो, याच्यामध्ये मन अगदी खिन्न आणि विषण्ण होतं. जी अपात्र लोक आहेत ती निश्चित अपात्र आहेत. त्यांना झेंड्याला, आपल्या देशाच्या तिरंग्याला हात लावण्याचा सुद्धा अधिकार नाहीये, हात लावण्याचा सुद्धा अधिकार नाहीये. त्यांनी त्याचं ध्वजारोहण करावं, त्यांनी करावं, अशा हातांनी करावं जी करप्ट लाखो करोडो तुमचं पोटच भरत नाही, इतकी संपत्ती तुम्ही गोळा करताय रोजच्या रोज. आणि 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला मात्र अगदी जोधपुरी सूट घालून तिथे सॅल्यूट मारायला उभे राहतात. शरम वाटते आम्हाला असल्या लोकांकडे बघून. आम्ही माझी देशभक्ती मी सांगतो, माझ्यापुरतं मी सांगतो, माझ्या मुलांपुरतं मी सांगतो, ही 24/7 by 365 days असते. आम्ही चुकूनही रस्त्यावर थुंकत सुद्धा नाही, चुकून, कारण ही भूमी, ही जमीन आपली आहे. थुंकावंसं वाटलं, काही असं तोंडात आलं, जाऊन प्रॉपर बेसिनमध्ये जाऊन थुंकतो. पण रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी ज्या पाचा पाचा पिचकाऱ्या मारतात, गुटखा खाऊन जनावरांसारखं रवंथ करत, ही सर्वसामान्य लोक, कोणी रिक्षातून थुंकतंय, कोणी एसटीतून थुंकतंय, कोणी चालता चालता टू व्हीलर थांबवतंय थुंकतंय, काही जण गाडीचा दरवाजा उघडतात त्याच्यातून वाकून थुंकतात. ह्या घाणेरड्या लोकांना आपल्या देशाबद्दल थोडी तरी काळजी वाटते का? थोडी तरी शरम वाटते का? हे थुंकणं सुद्धा अपराध आहे.
आजादी का अमृत महोत्सव साजरा करतो त्यावेळेस ज्या लोकांनी बलिदान दिलं या देशासाठी, भगतसिंग, राजगुरू, नेताजी सुभाषचंद्र बोस, त्यांच्या रक्तावर आपण थुंकतोय याची जाणीव व्हायला पाहिजे, याची जाणीव व्हायला पाहिजे. बेशरम सारखं थुंकायचं आणि पुन्हा मागं वळून बघायचं. जर एखाद्यानं प्रश्नार्थक तुमच्याकडे बघितलं की अरे रे किती घाण किळसवाणं वाटतंय असं तोंड केलं तर त्याच्याकडे उलट गुरमीत असल्यासारखं, स्वतःच्या बापाची जमीन असल्यासारखं त्याच्याकडं निर्ढावलेल्या नजरेनं पाहायचं. ही समाजातली घाण जोपर्यंत आहे ना तोपर्यंत सार्वजनिकरित्या ध्वजाला जाऊन सॅल्यूट करावा असं नाही वाटत, खरंच नाही वाटत, मनापासून नाही वाटत. ध्वजाला वंदन करतो मी. खास आपले जे कागदी झेंडे किंवा जो प्रॉपर जो कॉटनचा झेंडा आहे तो आपल्या घरात लावतो, त्याला नमस्कार करतो, त्याला वंदन करतो. पण ही जी काही या सरकारी आस्थापना 2 दिवसाचं 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला रांगोळ्या घालून आणि झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या अंथरून जे नाटक करता, हे नाटकच आहे, ही चेष्टा आहे लोकशाहीची. ज्या हातांनी भरा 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 पैसे लायकी नसताना सुद्धा धडा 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 पैसे ओढायचे आणि आयटीत त्या दिवशी अगदी सॅल्यूट मारायला उभं राहायचं, शरम वाटते आपल्याला सारख्या लोकांची. आणि त्याच्यामुळं ध्वजारोहणाला आणि ध्वजवंदनाला मी सार्वजनिकरित्या जात नाही. आणि माझ्यासारखीच अवस्था तुम्हाला सांगतो, माझ्यासारखीच अवस्था अशा कोट्यावधी सुज्ञ भारतीय नागरिकांची आहे, कोट्यावधी सुज्ञ भारतीय नागरिकांची आहे की ज्यांना मनापासून हे सगळं करप्शन, तुम्हाला असं वाटेल मी डॉक्टर आहे म्हणजे तुम्ही सगळ्या सरकारी, तुम्ही तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, पोलीस सगळ्यांबद्दल बोलता, डॉक्टरांबद्दल, डॉक्टर सुद्धा तेवढेच नालायक आहे. सरकारी यंत्रणेमध्ये सारखं बॉम्बे नर्सिंग ऍक्ट, कुठं तुम्हाला लायसन्स काढायचंय पैसे द्या, हॉस्पिटल चालवायचंय त्याची परवानगी हवी आहे पैसे द्या, सगळ्याची 24-24 50-50 सर्टिफिकेट मागायची. फायर फायटिंगचं सर्टिफिकेट द्या, त्या इमारतीचा प्लॅन द्या, त्या इमारतीचे तुमचे कुठं कुठे कसली केबिन ते द्या, सगळी कागदपत्र घ्यायची आणि वर पैशाचा रेट ठरलेले आहे, त्यांचे बेड प्रमाणे रेट ठरलेले आहे. सोनोग्राफी मशीनचं लायसन्स काढायचंय पैसे द्या. म्हणजे तो डॉक्टर नवीन शिकून आलेला, त्याची उमेद, त्याची राष्ट्रभक्तीचा चुराडा पहिल्याच दिवशी होतो, त्याच्या आयुष्याची सुरुवात तो ज्यावेळेस करतो त्याच दिवशी होतो. ही सुद्धा वैद्यकीय क्षेत्राची शोकांतिका आहे.
तरी सुद्धा असू द्यात, मला माझ्या ह्या देशाचे असंख्य निरपराध कोट्यावधी नागरिक जे आहेत, ज्यांच्या तुमच्या माझ्यासारख्या प्रामाणिक लोकांमुळे देश चालतो, या नागरिकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू असतील, यांच्याकडे बघून मात्र 100% सॅल्यूट करावा असा वाटतो, त्यांना प्रणाम करावा असा वाटतो. निस्वार्थी लोक आहेत आपल्यावर राज्य करणारे, हे तरी निदान मनाची एक धारणा आहे, एक आत्मविश्वास आहे त्यांच्याबद्दल. या लोकांना सलाम करावा असा वाटतो. ज्या ज्या राष्ट्रपुरुषांनी देशासाठी बलिदान दिलेलं आहे त्या सगळ्या राष्ट्रवादी जे सेनानी होऊन गेले, स्वातंत्र्य सेनानी जे होऊन गेले, त्यांना 100% सलाम करावा असा वाटतो. जय हिंद, जय भारत.